वीर शहीद जवान संदीप गायकर यांना अकोल्यात अभिवादन. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील वीर जवान संदीप गायकर यांना अकोले येथे rotary club Akole taluka chemist and medical association यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी अमर रहे, अमर रहे, संदीप गायकर अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणा देण्यात आल्या. यावेळी नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, प्रथम नगराध्यक्ष व अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट के. डी. धुमाळ, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वसंतराव मनकर, माजी नगराध्यक्ष सोनालीताई नाईकवाडी, अगस्ती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त व रोटरी क्लबचे पब्लिक इमेज डायरेक्टर हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, रोटरी क्लबचे संस्थापक अमोल वैद्य, माजी अध्यक्ष सचिन आवारी, सचिन देशमुख, सुनील नवले, अमोल देशमुख, गंगाराम करवर, रोहिदास जाधव, डॉक्टर जयसिंग कानवडे, डॉक्टर देविदास नवले, डॉक्टर किरण पारधी, समीर सय्यद, भारत पिंगळे, दिनेश नाईकवाडी, सचिन आहेर, मयूर रासने, विजय पावसे, माजी नगरसेवक प्रमोद मंडलिक, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सखाराम घनकुटे, ग्रामीण रुग्णालय अकोलेचे medical officer doctor Balasaheb Mehetre, chemist association अध्यक्ष राजेश धुमाळ, सेक्रेटरी महेश येवले, राजकुमार भळगट, डॉक्टर रवींद्र डावरे, रवींद्र कोटकर, रवी पुंडे, माजी शिक्षण संचालक सुरेश आवारी, सैनिक संघटनेचे तालुकाध्यक्ष भास्कर तळेकर, सुगाव बुद्रुकच्या सरपंच डॉक्टर अनुप्रिता शिंदे, डॉक्टर रमा कुलकर्णी, डॉक्टर सौ पारधी, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नाईकवाडी, शाहीर मुकुंदा भोर, नगरसेवक नवनाथ शेट्टे, अनिल कोळपकर, ॲक्टिव्ह टीचर्स फोरमचे आयोजक भाऊसाहेब चासकर, भैरवनाथ विद्यालय व ज्युनियर कॉलेज चासचे प्राचार्य सुनील चौधरी, भाऊसाहेब नाईकवाडी, प्रशांत चौधरी, दत्ता धुमाळ आदी विविध क्षेत्रातील मान्यवर व आजी माजी सैनिक संघटनेचे सदस्य, रोटरी क्लबचे अकोल्याचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, केमिस्ट व मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य यांच्यासह शहरातील व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व सूत्रसंचालन रोटरी क्लबचे संस्थापक व मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी केलं. यावेळी सुगाव बुद्रुक सरपंच डॉक्टर अनुप्रिता शिंदे व हरिभक्त परायण दीपक महाराज देशमुख, माजी नगराध्यक्षा सोनालीताई नाईकवाडी, माजी नगरसेवक प्रमोद मंडलिक, अकोले तालुका सैनिक संघटनेचे तालुकाध्यक्ष भास्कर तळेकर आदींनी वीर जवान संदीप गायकर यांना श्रद्धांजली अर्पण केली. राष्ट्रगीताने या अभिवादन सभेची सांगता करण्यात आली.
भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, ह्या मराठी भावगीताप्रमाणे आज संपूर्ण अहिल्यानगर तालुका आपल्या ब्राह्मणवाडा तालुक्याचा सुपुत्र श्री संदीप गायकर यांच्या हुतात्मा पत्करल्यानंतर त्यांची आज अशी भावना आहे. आज आपण संदीप गायकर यांच्या हुतात्मा झाल्यानंतरच्या अभिवादन सभेसाठी एकत्रित जमलेला असताना आज आपल्या मनामध्ये सर्व प्रकारच्या भावनांचा कल्लोळ आहे. आज आपल्या देशावरती विविध देशांचे दहशतवादी कारवाया ज्या होत असतात याचं संकट असतं, त्यावेळेस आपले जवान आपल्या प्राणांची आहुती देतात आणि आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी एक एक इंच जमिनीसाठी आज तिथं ते आपल्या डोळ्यामध्ये तेल घालून आपल्या भारतभूमीचं संरक्षण करत असतात. अशा वेळेस आपण आपल्या मानसिक ताकद आणि सर्व प्रकारची त्यांची जी लढण्यासाठीची त्यांची प्रवृत्ती आहे त्यासाठी आपण त्यांना इथे पाठराखण करत असतो, पाठबळ देतच असतो. आज अकोले तालुका मेडिकल असोसिएशन, रोटरी क्लब आणि अकोले तालुका माजी सैनिक संघ आणि सर्व नागरिक यांच्यातर्फे ही जी अभिवादन सभा उपस्थित केलेली आहे त्या सर्वांमध्ये सर्वांच्या वतीनं आज संदीप गायकर यांना मी अभिवादन देते आणि ह्या सुपुत्राला मानाचा मुजरा करून माझे दोन शब्द थांबवते.
अध्यक्ष, सर्व नगरसेवक, अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट KD Dhumal साहेब, राजाभाऊ नायकवाडी, प्रमोदजी मंडलिक, प्राचार्य सुनील चौधरी सर, सर्वच नागरिक या ठिकाणी, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. खरं तर संदीप गायकर यांनी आपल्या सर्वांसाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्यांचं हे काही वीरमरण आहे ते आपल्या सर्वांना भविष्यकाळासाठी प्रेरणादायी राहील. आज या ठिकाणी आपण सर्वच जण वीर जवान संदीप गायकर यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी स्वागत करणार नाही, परंतु आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. कारण भारतीय सीमेवर आपले हे जे सैन्य दलातील जवान आहेत ते आपली रक्षा करतात, म्हणूनच आपण या ठिकाणी सुरक्षित आज जीवन जगतोय याची सर्व आपल्या भारतीय नागरिकांना कल्पना आहे. म्हणून आपण त्यांच्या प्रती कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करूया आणि वीर जवान संदीप गायकर यांना त्रिवार अभिवादन या निमित्ताने मी करतो. यानंतर माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भास्करराव तळेकर साहेब आपणास विनंती करतो, आपण या ठिकाणी आदरांजली व्यक्त करावी.
Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.